आपल्या बाळाचं नाव काहीतरी युनिक असलं पाहिजे, काहीतरी वेगळं असलं पाहिजे असा आईवडिलांचा आग्रह हल्ली असतो आणि त्यामुळे सोशल मीडियावरती अगदी नवनवीन नावं ऐकायला मिळतात. पण हे युनिक नाव ठेवायच्या नादात किंवा काहीतरी वेगळं नाव ठेवायच्या नादामध्ये त्या नावाचा अर्थशास्त्रामध्ये नक्की काय होतो याचा विचार मात्र केला जात नाही. आणि हो, शेक्सपियरने जरी म्हटलं असलं की नावात काय असतं, तरीसुद्धा आपलं ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र मात्र सांगतं की नावात सगळं काही असतं, नावात बरंच काही असतं. म्हणून आपण आपल्या बाळाचं काय नाव ठेवतो, आपल्या मुलांची नावं काय ठेवतो हे अतिशय महत्त्वाचं ठरतं. अहो, म्हणून तर आपल्याकडे मोठं थाटामाटात बारसंसुद्धा केलं जातं, सगळ्यांना बोलवून नाव ठेवण्याचा कार्यक्रम केला जातो. तो उगाचच का? त्याला तेवढं महत्त्व आहे म्हणूनच ना. मग आज आपण बघणार आहोत की नावं ठेवताना, बाळाची नावं ठरवताना कोणत्या चुका करू नयेत आणि बाळाचं नाव बाळाच्या आयुष्यावर कशा प्रकारे परिणाम करतं याबद्दल. आता बऱ्याचदा बाळ झालं की घरात नाव काय ठेवायचं याबाबत चर्चा सुरू असते. कधी ते राशीवरून ठेवलं जातं, कधी बाळाच्या दिसण्यावरून त्याला एखादं नाव दिलं जातं किंवा बाळ कोणत्या तिथीला जन्माला आलंय त्याचा सुद्धा संदर्भ घेतला जातो, तर कधी कधी पूर्वजांच्या आठवणीवरून, पूर्वजांच्या नावावरून नाव ठेवलं जातं. या खरं तर पारंपरिक पद्धती म्हणाव्या लागतील. राशीनुसार नाव ठेवणं हा उत्तम पर्याय आहे. काही ठिकाणी आपण पाहिलं असेल की एकाच व्यक्तीची दोन नावं असतात, एक कागदोपत्री आणि दुसरं पाळण्यातलं. कागदोपत्री असलेलं नाव पालकांच्या आवडीचं असू शकतं, तर पाळण्यातलं नाव ज्योतिषांनी सुचवलेल्या आद्याक्षरावरून अर्थात अल्फाबेटवरून ठेवलं जातं. तसं करण्यात काहीच हरकत नाही. ग्रह नक्षत्रांचा प्रभाव त्या नावावर पडतो आणि त्याचे लाभही मिळतात. त्यामुळे तुम्ही राशीवरून जे काही रास अक्षर तुमच्या बाळासाठी निघत असेल त्याच्यावरनं नाव ठेवत असाल तर उत्तम पर्याय आहे. पण कधी कधी आई वडिलांची दोघांची नावं एकत्र करून काहीतरी वेगळंच भलतंच नाव तयार होतं. त्याला ना धड काही चांगला अर्थ असतो ना त्याचा अर्थ बघितला जातो आणि ते नाव बाळाला ठेवलं जातं. आता अर्थात जर आई वडिलांचं नाव एकत्र करून काहीतरी सुंदर अर्थ तयार होत असेल तर ते नाव ठेवण्यात काहीच हरकत नाही. पण त्याला काही अर्थच नसेल किंवा त्याचा अर्थशास्त्रामध्ये चांगला नसेल तर मात्र असं नाव ठेवू नये. लक्षात घ्या, नावाचा परिणाम व्यक्तिमत्वावर होतो, म्हणून केवळ आईवडिलांच्या नावातून नवीन नावाला जन्म देणं हे योग्य नाही. त्या नावाला खरंच चांगला अर्थ हवा. जसं नाव असतं तसंच लक्षण दिसतं असं सुद्धा म्हटलं जातं. आता इथे उदाहरण घ्यायचं झालं तर एक अतिशय उत्तम उदाहरण आहे आपल्याकडे आणि ते म्हणजे जगत सुंदरी ऐश्वर्या रायकडे बघा. तिच्याजवळ असलेलं ऐश्वर्य पाहता नाव अगदी सार्थकी लागलं की नाही? तिने ते प्रयत्नपूर्वक लावलं असंही म्हणता येईल. सौंदर्य तर आहेच, त्याला मिस वर्ल्डची मोहरही लागली. बॉलिवूड, हॉलिवूड, टॉलिवूड सगळीकडे नाव कमावून ऐश्वर्या राय आज एक यशस्वी अभिनेत्री तर आहेच, सक्षम महिला देखील आहे. आता अर्थात ज्याचं त्याचं नशीब असतं. काही गोष्टी तिला मिळत गेल्या तर काही गोष्टी तिने प्रयत्नपूर्वक मिळवल्या, यात वादच नाही. पण म्हणूनच नाव ठेवायचं असेल तर ते चांगला विचार करूनच ठेवावं, चांगलं वलय असलेलं, चांगला अर्थ असलेलं ठेवावं, जेणेकरून ते नाव सार्थकी लावण्याचं बाळाला भविष्यात प्रोत्साहन मिळेल. त्यासाठी ज्योतिषशास्त्राने सांगितलेल्या नियमांचं पालन करायला काहीच हरकत नाही. अलीकडे अंकशास्त्रानुसार सुद्धा बाळांच्या नावांची निवड केली जाते बरं का. म्हणजे नाव ठरवल्यानंतर त्याचं स्पेलिंग कसं हवं, त्या स्पेलिंगमध्ये किती अक्षरं हवी, त्या अक्षरांची येणारी बेरीज शुभ तर आहे ना बाळासाठी, याचे ठोकताळे लावले जातात. विशेषतः सेलिब्रिटी आपल्या नावात असे बदल करून घेताना सुद्धा दिसतात. तुम्ही सुद्धा अंकशास्त्रावर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही तुमच्या बाळाच्या बारशापूर्वी जे काही नाव ठरवलं असेल त्याच्यासाठी तुम्ही अंकशास्त्राची मदत घेऊ शकता. स्पेलिंग आधीच तुम्हाला बदलायचं असेल तर बदलू शकता. म्हणजे मोठं झाल्यावर त्याला जर स्पेलिंग बदलायचं असेल तर त्याच्यासाठी डॉक्युमेंट बदलणं हे खूप अवघड होऊन जातं. त्यापेक्षा आधीच अंकशास्त्राप्रमाणे जर तुम्ही तुमच्या बाळाचं स्पेलिंग ठरवून घेतलं तर ते त्याच्यासाठी लाभणारच असेल. म्हणजे हा सुद्धा एक उत्तम पर्याय आहे, याच्यामध्ये तुम्ही सुद्धा शास्त्राचा आधार घेत आहात. बाळाचं नाव ठरवलं, त्यानंतर बाळाचं बारसं करायचं ते सुद्धा योग्य दिवसाची निवड करून, योग्य मुहूर्ताची निवड करूनच बरं का. शुभ मुहूर्त म्हणजे तरी काय, तर योग्य आणि अनुकूल ग्रहस्थिती. हा मुहूर्त दिनदर्शिकेत, पंचांगात दिलेला असतो, नाहीतर पुरोहितांकडून आपल्याला शुभ मुहूर्त जाणून घेता येतो. या मुहूर्तावर बारसं करता येतं. ज्योतिषशास्त्रानुसार बाळाचा नामकरण विधी जन्मानंतर अकराव्या सोळाव्या दिवशी करावा. मात्र पौर्णिमा, अमावस्या या तिथी शक्यतो टाळाव्या. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बारसं करण्याआधी अनुराधा, पुनर्वसू, मघा, उत्तराषाढा, शतभिषा, स्वाती, धनिष्ठा, श्रवण, रोहिणी, अश्विनी, मृगशीर, रेवती, हस्त आणि पुष्य नक्षत्र हे नामकरणासाठी शुभ मानले गेलेले नक्षत्र आहेत. यांचीही निवड तुम्ही तुमच्या बाळाचं नाव ठेवताना करू शकता. मंडळी, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र किंवा कुठल्याही शास्त्राचा आधार घ्या किंवा अगदीच काही नाही तर घरातल्या ज्येष्ठांना विचारा, एखाद्या साधू संतांना सुद्धा तुम्ही विचारू शकता. पण नाव ठेवताना त्या नावात चांगला अर्थ असला पाहिजे. निदान बाळाच्या आयुष्याची सुरुवात तरी सकारात्मक झाली पाहिजे, पॉझिटिव्हली झाली पाहिजे, जेणेकरून त्याला पुढे सुद्धा आयुष्यात चांगल्या प्रेरणा मिळत राहतील.